Oh, hi. Hello family members and welcome back to my channel. It's me Agukat once again. And first of all, don't forget to subscribe my channel and like, comment, share, and please don't skip my video and watch till the end. So guys, first of all,
खाजन आळी प्रीमियर लीग सीझन 3, तिसरे वर्ष, तिसरे एक धमाकेदार आयोजन, सलग तिसरं वर्ष. पहिला फोटो खेचण्यात येतो मनोज केनी यांच्याकडनं. सुरेख फोटो आलेला आहे त्यांचा असं मला अपेक्षा आहे. आणि त्यांचे फोटोग्राफर जगदीश हंबीरे. आणि पहिला फोटो खाजनआळी ग्रुपवर आला तो म्हणजे आमचे आयकॉन प्लेअर दुष्यंत मेहेर यांचा. प्रीमियर लीग 3चे हे सामने घडताना आजच्या दिवसातील पहिला दिवस आणि उद्घाटन प्रसंगी जमलेला हा जनसमुदाय, महिला वर्ग. गणपती बाप्पा, देलवाडी माते की, साईनाथ महाराज की,
बजरंग बली की,
बजरंग बली की जय, श्रीराम.
जगद्गुरु शंकराचार्य महाराज की.
शुभांगीताई यांच्या हस्ते प्रथम पूजन होताना विकेटचे. रिद्धी सिद्धी संघाचे.
राहील का स्टंपला? नाही तर फुल ठेवा ना स्टंपला, असं करा. राहील का असं?
हरेश केणी आणि पंकज, हरेश केणी यांचे खूप खूप आभार की त्यांनी संघाला प्रायोजित केले आणि एक उत्साह जोश भर तो सर्व खाजन आळी प्रीमियर लीगच्या खेळाडूंमध्ये. सुरुवातीचे फोटो होताना.
थांब थांब, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
चला, तुझा हात पुढेल का? असं कमरेला, कमरेला
काय सुंदर असे चित्रण होताना, हा क्षण कॅमेऱ्यात कैद होताना कायमसाठी. माते की, साईनाथ महाराज की, शंकर भगवान की, बजरंग बली की जय. श्रीराम. जगद्गुरु शंकराचार्य महाराज की, होळी माते की. अशा तऱ्हेने सर्व देवी देवतांचा आशीर्वाद करून एक शुभारंभ होताना या खाजन आळी प्रीमियर लीगच्या सीझन 3 पर्वाचे सर्व खेळाडूंचा उत्साह शिगेला पोहोचलेला. श्री गणेशा होताना श्रीफळ फोडून सुंदर सुरुवात झाली आहे ती आजच्या दिवसाची.
ए गुंडू, पिशवी दे ती नारळ ठेवायला.
जितेंद्र हंबीरे यांनी श्री गणेशा केला. शुभ
कोण आहे? दुसरं कोण आहे?
या KPL पर्व 3चे आणि आता पुढचा मान आहे तो दुसरे
गणपती बाप्पा.
पंकज केणी, जोरदार टाळ्या. महेश मामा.
गणपती बाप्पा.
Next owner Harish Kini.
Ganpati
Ganpati Bappa.
More.
Morya.
Jana Gana मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे.
जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की,
वंदे
वंदे. तर पहिला सामना लंबोदर विरुद्ध आणि सर्वांना विनंती करतो की सामने आपले शब्द आपले सामने.
बघा आमच्या टीम मध्ये
सर्वांनी एकजुटीने खेळा.
मजा आहे.
फिल्डिंगला घेतील तर पॉवर प्ले मध्ये ठेवा, असं करा काय.
लहान मुलांची या कलरचे टी शर्ट आहेत ना, तीच पोरं घ्या फिल्डिंगला, समजलं का? बरोबर ना?
हा, पॉवर प्ले मध्ये टाक.
अरे लहान पोरं घेतील ना ते.
पहिली नाणेफेक.
बाजूला तिकडला फोटो घे ना, मागे मागे या ना, थोडं पाठी ना, फोटो
जोरदार टाळ्या दोन्ही ओव्हर करता. पहिल्या नाणेफेकीमध्ये महेश पवार यांच्या हस्ते टॉस उडलेला आहे. उत्सुकता आहे ती. आणि हरीश केनी यांना हा टॉस जिंकलेला आहे आणि आपला निर्णय नंतर करणार आहे. तर जोरदार टाळ्या झाल्या पहिली. खाजन आळी प्रीमियर लीग पर्व 3चा हा पहिला सामना घडतो लंबोदर विरुद्ध मंगलमूर्ती. थोडंसं डिस्कशन होताना हरीश केनी यांनी फिल्डिंग क्षेत्ररक्षणाचा पहिला निर्णय घेतलेला आहे आणि फलंदाजी करता आमंत्रित केलं आहे ते मंगलमूर्ती संघाला. सर्वांनी लक्ष द्यायचं आहे की आपले सामने आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा गोंधळ गडबड न करता.
ऑफ साईडच्या दिशेने चिनू याची खूपच गोलंदाजी चांगली. त्यांनी पहिला बॉल चांगला डॉट टाकला आहे आशिष यांना, माफ करा अमोल याला. दुसरा चेंडू ऑफच्या दिशेने टडवला आहे सुंदर रीतीने, एक धाव. बघूया दुसरी धाव घेतोय का? एकाच धावावर समाधान मानावं लागेल त्यांना. लोचनांनी थांबवलं त्यांना दुसरी धाव घेण्यापासून.
आता कालच्या सामन्यात सुद्धा लोचन यांनी चांगली खेळ करून आपल्या संघाला जिंकवलं होतं. जवळजवळ त्यांनी आपल्या स्वतःच्या 45 धावा केल्या होत्या. खूप छान अशी फलंदाजी, षटकार चौकार मारून त्यांनी फलंदाजी केली होती. बघूया आता चिनू त्याला रोखतोय का पहिल्या बॉलापासूनच. सुंदर असे सामने आजचे रविवार खाजन आळी प्रीमियर लीगचा आजचा दुसरा दिवस, पर्व तिसरे. तिसरा चेंडू चांगला फटका मारला आहे लोचन यांनी आणि तिकडे चांगली सुंदर अशी फिल्डिंग प्रफुल्ल कडून. एकच धावावर समाधान मानावं लागेल लोचन याला. खूप असे छान. 3 चेंडू 2 धावा. लोचन आपल्या चौथा चेंडू घेऊन येत आहे तो चिनू. चौथा चेंडू चांगला प्रकार टाकला आणि हा बघूया झेल बदल आणि सुंदर झेल घेतला आहे अमर पागदे यांनी. कमॉन डीजे.
DJ Sahil Sahil Sahil.
धन्यवाद तुझे. पुढील फलंदाज आहेत. पुढील फलंदाज ऋषिकेश मर्दे, रनर. बघायचं जरा पंचांकडे. खूप असा सुंदर झेल घेऊन अमर पागधरे यांनी.
आता आपली तिसरी मजा.
खाजन आळी प्रीमियर लीग वर्ष तिसरे आलेल्या सर्व क्रिकेट प्रेमी तसेच सर्व ग्रामस्थांचे खाजन आळी तर्फे सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. पुढील फलंदाज गेले ते ऋषिकेश मर्दे.
काय झालं?
अमोल यांची जागा सांभाळायला. बघूया आता काय करतात आपल्या संघासाठी. खूपच छान असा झेल घेतला होता अमर पागधरे यांनी चिनू याच्या ओव्हरमध्ये. 5, माफ करा, 4 चेंडू, 4 चेंडू 2 धावा झालेल्या आहेत आतापर्यंत. संघासाठी पहिले आणि आपले वैयक्तिक पहिले षटक घेऊन चिनू.
आणि पाचवा चेंडू चिनू याचा. ऋषिकेशाला चांगला फटका मारला ऑफच्या दिशेने. बघूया आता किती धावा मिळत आहेत ते. एक धाव पूर्ण केली आहे, दुसरी धावेसाठी धावत आहेत आणि 2 धावा पूर्ण. ऋषिकेशचा त्यांचा चांगला फटका ऑफच्या दिशेने, 2 धावावर त्यांना समाधान मानावं लागेल. चिनू आतापर्यंत फक्त 4 धावा खर्च केले त्यांनी. शेवटचा चेंडू, 5 चेंडू आणि 4 धावा दिल्या आहेत. बघूया आता शेवटचा चेंडू आपल्या षटकातील काय करता येते चिनू. चांगला असा फटका, बघूया झेल बाद होतो का? आणि हा झेल बाद. रोशन यांनी चांगला झेल घेतला आहे तिथे ऑफच्या दिशेने चिनू याच्या ओव्हरमध्ये. आणि ऋषिकेश याला आता बाहेर यायला लागेल, तंबूत परतावं लागेल. कमॉन डीजे. धन्यवाद डीजे. ऋषिकेश याची जागा घेण्यासाठी आता मैदानात जात आहेत ते दिव्यांग केनी, मयूर पागदरे.
लिस्ट दिलेला आहे का? कोणी कोणी दिले ते?
या सामन्यानंतर बघू. हॅलो. पंचांनी थोडीशी घाई करायची आहे, कारण आपल्याला अजून भरपूर सामने खेळवायचे आहेत.
समालोचना करण्याचे हजर आहेत निलेश केनी, वेदांत पागदरे आणि समोर जे आहेत त्याने मैदानाच्या बाहेर यायचं आहे. सर्वांनी मैदानाच्या बाहेर यायचं आहे. बाउंड्रीच्या बाहेर उभं राहायचं आहे. आता मी सर्वांचं प्रेक्षकांचं स्वागत करतो आणि महिला संघाने सुद्धा आपल्या तयारी ठेवायची आहे. यानंतर महिलांचे सुद्धा सामने खेळवण्यात येते आहे. आणि आताचा जो सामना आहे वक्रतुंड लंबोदर वर्सेस वक्रतुंड. आणि पुढचा हे कामेंट्री समोर जे आहेत प्रेक्षक, त्यांना नम्र विनंती करतो मी की थोडं लांब वय आहे, कारण माहिती आहे का ते टॉस बॉक्स आहे, टॉस बॉक्स टॉस उडीतन ते महिला संघ आहे, त्यांना काय समोर दिके नाही. त्यांना नम्र विनंती करता आशिष, नवनीत बाजूला या, थोडा थोडं या बाजूला या, अजून अजून माघारी या, अजून माघारी या. ते टॉस बॉक्सच्या साईडला व्हा, जे टॉस बॉक्स आहे ना त्या बाजूला व्हा. आता यानंतर जो महिला सामना आहे आणि पुढच्या बॉलावरती दुसरी रन घ्यायला तयार आणि 2 रन पुरे केले आणि 2 धावावर समाधान मानलं. धावसंख्या झाली ती 11. पहिला षटक संपले आणि प्रकाश मेहर या पहिल्या षटकावर 11 रन दिलेत आणि एक पण गाडी आउट झालो नाही. तर डीजेला मी सांगतो की एक गाणं आवाज.
सही जगह सही दिशा में गिर गया तो फिर उनको 5 गेंदों तो कोई एक पहला गेंद कहीं गड़बड़ हो गया तो फिर मैच बहुत ही बेहतरीन तो पहला गेंद उनके लिए बहुत इंपॉर्टेंट होता है।
ना भार्गव त्यांच्या पप्पाले.
और इसी बीच सामना करेंगे पंकज के वर्सेस मंदार हंबीरे। इनका ये बैटर 6 गेंदे 6 रनों की जरूरत दोनों टीमें। अच्छी गेंद, बहुत ही गेंद, ग्राउंड की वजह से ये एक रन पूरा किया, नहीं तो आराम से 2 रन पूरा कर सकते हैं। बहुत ही अच्छी थ्रो थी मुकेश मार्गे। और ये इन्होंने का मुकेश मार्गे अगर फिट एंड फाइन होते तो इस मैच का नजारा बड़ा तगड़ा हमको दिखाई देता। कि बल्लेबाज, गेंदबाज, फील्डर क्या क्या नहीं थे, लेकिन हम कामना करते हैं भगवान से दुआ करते हैं कि उनके प्रकृति में अच्छी सुधार हो और बहुत ही अच्छी फील्डिंग। 4 गेंदे 10 रनों की जरूरत और लास्ट गेंद पर 6 मारने वाले प्रकाश अब क्या करते देखते हैं। मंदार और वापस बल्लेबाज बनते हैं। और लोचन क्या करते देखते हैं और यह कैच छोड़ दिया। मुझे लगता है ये थ्रो नहीं हो सकती है शायद। अच्छी थ्रो थी लेकिन कलेक्ट नहीं कर पाए और यहाँ पे एक धुआंधार दिया है। बिल्कुल प्रकाश अभी तक मारता हुआ था, लेकिन 4 गेंदे 10 रन की जरूरत थी। अभी थोड़ा सा बदलता हुआ 3 गेंदे और 8 रनों की जरूरत और एक अगर चौका या सिक्सर आ जाए तो मैच का पूरा नक्शा ही पलट जाएगा। लेकिन प्रकाश मैच खेलने को बिल्कुल तैयार नहीं है, दोनों बल्लेबाज डटे हुए शंभू गाडगे मंदार यहाँ पे थोड़ा सा फील्ड सेटिंग करते हुए अच्छी गेंदबाजी की अभी तक 3 गेंदों से 4 रन दिए हैं। यहाँ पे ये क्या घट रहा है मुझे कुछ समझ में नहीं आ रहा। कोई जरूरत नहीं थी ये करने की, ठीक पूरी तरह मतलब कुछ समझ में नहीं आ रहा क्या हुआ सर? हे प्रभु, हे ईश्वर, हे जमींदार, ये क्या देखने को मिल रहा है? हे शंभू, हे अट्टू, ये क्या हुआ था बीच में? ऐसा क्या है प्रकाश, ये क्या था? अभी हमको भूल गए, अभी ये याद रहेगा। लेकिन पंकज के भी 19-20 पूरा जिम्मा अपने कंधों पे उठा लिए। एक गेंद और 8 रन और यहाँ से
कटे कटे
मैच है वो पूरी तरह से झुकता हुआ लंबोदर के एक गेंद और 8 रन, जो मैच हाथ में थी उसको पूरी तरह से गंवा दिया है पंकज के खिलाफ। और ये शायद हो सकता है, देखना पड़ेगा।
नाही.
और नो बॉल करार दिया है और मुझे लगता है रन लेनी चाहिए थी, क्योंकि अभी एक गेंद और 7 रन, अगर आप छक्का भी सिक्स भी लगाते हो तो भी मैच नहीं जीत पाओगे। कंपलसरी चेस है, ये बात शायद भूल गए, लेकिन
शॉट आहे.
एक गेंद और 7 रनों की जरूरत। ये मैच जीतने के लिए बैट के बल्ले से चौका चला जाता तो बहुत बड़ा अनर्थ होता था। और
हम्म.
में 18 गेंदों में तूफानी 42 रन की पारी खेली थी और वो छा गए थे पूरे सोशल मीडिया पे, करोड़ों फॉलोअर्स ने उन्होंने ये किया था, क्या उसे 14 गेंद में 42 रन की तूफानी पारी खेली थी और आज ऐसे कुछ दरकार उनकी टीम के लिए उनके।
ते 2 रन धावले जाते असे एका संघाचे
छप्पन. ओके, कोण बोलणार?
2 धावा.
छप्पन. जय अंबे माता.
असंच आपण पाहू शकता दुसऱ्या ग्राउंडवर महिलांचा सामनाही देखील चालू आहे. तिकडेही तुम्हाला जर सिक्स मारला आणि कॅच घेतला तर मुलींमध्ये जय अंबे हा टॉस विन जिंकला. आणि आपण पहिल्याच ग्राउंडवर बघू शकतात की कॅच घेतला आहे पवन हंबीरे यांचा आणि हा प्रफुल्ल यांना दुसरा विकेट.
चांगला फटका खेळला होता पॉईंटच्या दिशेने आणि तिथे चांगली क्षेत्ररक्षण प्रवीण धर्मवेर यांच्याकडनं, धामेर यांच्याकडनं सॉरी. दरम्यान पहिल्या ओव्हर 4 चेंडू समाप्तीनंतर 4 धावा.
हो, खूपच छान पद्धतीने टाकलेला हा चेंडू ऑफ साईडच्या दिशेने. तसेच विकेट किपर खूपच चांगल्या पद्धतीने मारलेला फटकार. उत्तुंग असा षटकार मारण्यात येत आहे शंकर धाडवे यांच्या कडनं. आणि इथे कॅच पण घेतलेला कॅच पवन केनी यांनी खूपच छान कॅच घेतलेला आहे सिक्सरच्या बाहेर. त्यांना आपल्या इथे कुंडली समोर यांच्याकडनं बिरूची बॉटल देण्यात येत आहे. खूपच धन्यवाद.